माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, जवा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला.
दादांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक हा किंवा
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा.
त्याला घासलेट टाकून झिजतात होट, जय भीम खाला झिजतात होट, अरे भर चौकात त्याला गाठवा.
नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, जवा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.